कधी विचार केलाय की आजसारखं इंटरनेट, मोबाईल काहीही नसताना भारतासारखा इतका प्रचंड आणि विविधतेने भरलेला देश एकमेकांशी कसा बोलत असेल? बरं, आज आपण नेमका हाच प्रवास उलगडणार आहोत, त्या तंत्रज्ञानाचा प्रवास ज्यानं या देशाला खऱ्या अर्थाने एकत्र बांधलं.
या कहाणीचे चार मुख्य आधारस्तंभ आहेत: टपाल, रेडिओ, चित्रपट आणि दूरदर्शन. अहो, ही फक्त माध्यमं नव्हती, तर ही ती शक्ती होती ज्यांनी भारताला जोडलं, ज्यांनी आपला इतिहास घडवला. चला तर मग सुरू करूया हा अद्भुत प्रवास.
चला सुरुवात करूया त्या काळापासून जेव्हा माहितीनं पहिल्यांदाच माणसाच्या वेगाला हरवलं. खरं तर इथूनच एका नव्या युगाची सुरुवात झाली.
ही टाइमलाईन बघा. सुरुवात झाली सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये. गव्हर्नर जनरल वॉरेन हेस्टिंग्सने एक मर्यादित टपाल सेवा सुरू केली. मग हळूहळू कलकत्ता, मद्रास, मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये पोस्ट ऑफिसेस उभी राहिली. पण खरा टर्निंग पॉइंट आला अठराशे चोपन्नमध्ये. याच वर्षी टपाल आणि तार सेवा पहिल्यांदाच सामान्य लोकांसाठी उघडण्यात आली आणि इथूनच खऱ्या अर्थाने भारत जोडला जाण्याची प्रक्रिया सुरू झाली.
एकशे त्रेसष्ट वर्ष, जरा विचार करा. तब्बल एकशे त्रेसष्ट वर्ष एका तंत्रज्ञानानं आपलं स्थान टिकवून ठेवलं. आजच्या जगात जिथे दर काही महिन्यांनी टेक्नॉलॉजी बदलते, तिथे ही गोष्ट खरंच अविश्वसनीय वाटते, नाही का?
आणि मग तो दिवस आला, चौदा जुलै दोन हजार तेरा. या दिवशी शेवटची तार पाठवली गेली आणि दीडशे वर्षांपेक्षा जास्त काळ चाललेल्या एका युगाचा अंत झाला. आज आपण एका क्लिकवर मेसेज पाठवतो, पण एकेकाळी याच तारेने क्रांती घडवली होती. हेच तर तंत्रज्ञानाचं वैशिष्ट्य आहे, नाही का? ते किती वेगाने बदलतं आणि जुन्याची जागा नवं कसं घेतं हे यातूनच दिसतं.
आत्तापर्यंत आपण बोलत होतो एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे जाणाऱ्या संदेशांबद्दल. पण आता विचार करा एका अशा आवाजाचा जो एकाच वेळी लाखो लोकांच्या कानांपर्यंत पोहोचू शकत होता. होय, आता आपण बोलणार आहोत रेडिओबद्दल, ज्यानं अक्षरशः आकाशातून संवाद साधायला सुरुवात केली. याची सुरुवात खूपच लहान होती. एकोणीसशे तेवीस साली रेडिओ क्लब ऑफ बॉम्बेने भारतातला पहिला वहिला रेडिओ कार्यक्रम प्रसारित केला. पुढे एकोणीसशे सव्वीसमध्ये इंडियन ब्रॉडकास्टिंग कंपनी ही एक खाजगी कंपनी स्थापन झाली. आणि बघा, बघता बघता फक्त एका वर्षात म्हणजे एकोणीसशे सत्तावीसपर्यंत मुंबई आणि कलकत्त्यासारख्या मोठ्या शहरांमध्ये मोठी ब्रॉडकास्टिंग स्टेशन सुरू झाली. आणि मग काय, हा आवाज संपूर्ण देशात घुमायला लागला. आणि या अद्भुत माध्यमाला एक तितकंच सुंदर नाव मिळालं, आकाशवाणी. म्हणजे आकाशातून आलेला आवाज. किती काव्यात्मक आहे हे, नाही का? गंमत म्हणजे हे नाव सगळ्यात आधी एकोणीसशे पस्तीसमध्ये म्हैसूरच्या एका रेडिओ स्टेशननं वापरलं होतं आणि पुढे एकोणीसशे सत्तावन्नमध्ये हेच नाव आपल्या राष्ट्रीय रेडिओ सेवेची अधिकृत ओळख बनलं. तंत्रज्ञानाला एक सुंदर सांस्कृतिक ओळख मिळाली. आकाशवाणीचे एक ब्रीद वाक्य होतं, बहुजन हिताय बहुजन सुखाय, म्हणजे अनेकांच्या हितासाठी, अनेकांच्या सुखासाठी. या एका वाक्यातूनच या माध्यमाचं ध्येय स्पष्ट होतं.
उद्देश फक्त मनोरंजन नव्हता, तर देशातील प्रत्येक माणसापर्यंत पोहोचणं, त्यांना माहिती देणं आणि त्यांचं जीवन अधिक चांगलं करणं हा होता. बरं, आतापर्यंत आवाज तर पोहोचला होता, पण आता वेळ होती चित्रांची, आणि ती ही साधीसुधी नाही, तर चालत्या बोलत्या चित्रांची. चित्रपट आणि मग दूरदर्शन यांनी तर संवादाचं चित्रच पालटून टाकलं. कसं ते पाहूया. सगळ्यात आधी अठराशे शहाण्णवमध्ये ल्युमियर ब्रदर्सनी भारतात पहिला फिल्म शो केला. पण खरी क्रांती घडली एकोणीसशे तेरामध्ये, जेव्हा दादासाहेब फाळके यांनी राजा हरिश्चंद्र हा पहिला पूर्ण लांबीचा भारतीय चित्रपट सादर केला. ही फक्त एका सिनेमाची सुरुवात नव्हती, तर इथून भारतीय चित्रपटसृष्टीचा पाया रचला गेला. आणि मग पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठ हा दिवस इतिहासात नोंदवला गेला, कारण याच दिवशी दिल्लीमध्ये टेलिव्हिजनची म्हणजे दूरदर्शनची प्रायोगिक तत्वावर सुरुवात झाली. एका छोट्याशा प्रयोगातून एका नव्या युगाचा जन्म झाला होता. ही दोन चित्र खूप काही सांगून जातात. एकीकडे आहे चित्रपटगृहाचा तो अंधार, जिथे शेकडो लोक एकत्र येऊन एका मोठ्या पडद्यावरची जादू अनुभवतात, आणि दुसरीकडे आहे आपल्या घरातल्या दिवाणखान्यातला तो छोटा चमकणारा पडदा, ज्याने तोच अनुभव थेट आपल्या घरात आणला, त्याला खूप खास आणि वैयक्तिक बनवलं.
चला तर मग आपण आतापर्यंत जो प्रवास केलाय त्यावर एकदा पटकन नजर टाकूया.
ही टाइमलाईन बघा. सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये टपाल सेवा, अठराशे एक्कावन्नमध्ये पहिली तार, अठराशे शहाण्णवमध्ये पहिला सिनेमा, मग एकोणीसशे तेरामध्ये पहिला भारतीय चित्रपट, एकोणीसशे तेवीसमध्ये रेडिओ आणि एकोणीसशे एकोणसाठमध्ये दूरदर्शन. टपाल सेवेपासून ते दूरदर्शनपर्यंतचा हा प्रवास पाहिला की बदलाचा वेग कसा वाढत गेला हे स्पष्ट दिसतं. प्रत्येक नवीन शोधानं भारताला आणखी जवळ आणलं. हे फक्त तंत्रज्ञानाचे टप्पे नाहीत, तर एका राष्ट्राच्या जडणघडणीचा हा इतिहास आहे.
या सगळ्या तंत्रज्ञानानं मिळून एका राष्ट्राला जोडलं, त्याला एक आवाज दिला. पण आता विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की भविष्यात संवादाची पुढची लाट कशी असेल आणि ती आपल्याला कुठे घेऊन जाणार आहे.